ऐन लोकसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपला व गटाला मोठा धक्का बसला असून गटाचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे माजी नगरसेविका मंगलताई अडाव यांचे पती बाळासाहेब अडाव बापू पवार यांचे चिरंजीव सूरज पवार या तिघांसह ऋषिकेश अडाव ओम अडाव यांनी कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचे औचित्य साधत आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे आमदार आशुतोष काळे व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला आहे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे बाळासाहेब आडा व सूरज पवार यांनी कोल्हेघाटाला सोडचिठ्ठी देत काळेघाटात प्रवेश केल्याने कोल्हेघाटाला हा मोठा धक्का मानला जात आहे यावेळी राष्ट्रवादीचे माजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जिंधवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि आज कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांची जयंती आहे त्यानिमित्तानं मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आज या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष पद्मकांत भाऊ आणि राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष कृष्ण आडाव आमचे मित्र मंदार पहाडे अशोकराव अशोकराववाटे मनोज कडू जावेद शेख शेखर मस्के नारायण भोलांडगे भागातील आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व गेल्या सात ते आठ वर्षापासनं एक राजकारणात करिअर प्रारंभ चालू झाला दादा तिथेही होतो प्रामाणिक काम केलं तुम्हालाही माहीत असेल कधी तुम्हाला अंधारात येऊन भेटलो नाही किंवा काही नाही काही संघर्ष करायची वेळ होती त्यावेळी संघर्ष पण केला आज मी काय कोणावर टीका करणार को नाही आजचा दिवस फार गोड आहे भविष्यात बोललच हविषयात पण मग आज मी आणि माझे सहकारी तुमचे बाळासाहेब हो। आडाव त्यांचे चिरंजीव आमचं भैया आम्ही सर्वजण तुमच्याकडे एकदम मनापासून आलेलो आहे प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे आम्ही तिकडे काम केलं प्रामाणिकपणे उद्यापासून आत्तापासून तुमच्याबरोबर आम्ही काम करणार तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही तुम्ही आम्हाला जीव लावा एवढंच <laughs> सांगतो बाकी थांबतो धन्यवाद जय जय महाराज बरोबर काम करण्यासाठी दोन कोपरगाव शहरातील माजी नगर नगराध्य माजी उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे त्याचप्रमाणे आमचे बंधू बाळासाहेबजी आडाव यांनी मान्य आमदार साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं या पार्टीमध्ये स्वागत करतो आपण सगळ्यांनी बघितलं की मागील चार पाच वर्षामध्ये मान्य आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं नुसतं कोपरगाव तालुक्यापुरतं किंवा नगर जिल्ह्यापुरतं नसून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक चांगलं नेतृत्व चांगलं नेता म्हणून त्यांनी नाव कमवलं त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली यांनी जो निर्णय घेतला काम करण्याचा कधी खर खरोखर कर, तो अभिनंदनीय आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चित हे बरोबर आल्यामुळे आमदार आशुतोष दादांचे हात बळकट करून आपन, आपण आपल्या कोपरगाव शहराचा तालुक्याचा नक्कीच चांगला विकास करू शकू त्याचं कारण असं की हे जे दोघं आहेत निखाडे आणि आडाव यांचं प्रचंड मोठं समाजासाठी काम आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कोपरगावचा विकास हा चांगला होईल अशी मला त्याची गॅरंटी आहे आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि अभिनंदन करतो माझे दोन शब्द थांबवून आजच्या या अतिशय महत्त्वाच्या अशा कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे इथे आणि महत्त्वाचा दिवस अशासाठी मी मानतोय दादा की आज आपले कर्मवीर शंकरराव काळे साहेबांची जयंती आपण साजरी केली आणि त्यांच्या पुण्याईने आज खरोखर जे कार्यक्षम अशी माणसं आहेत ती आज तुमच्या पाठीमागं उभी राहिली ही खरोखर फार मोठी माने कारण त्याप्रमाणे पाहिलं असता मी जवळून पाहिलेलं आहे आमच्या बाळासाहेब आडावांना विरोधात असताना सुद्धा काम करताना मात्र सहकार्य करत होते आणि क करत असायचे त्याचप्रमाणे आमचं स्वप्न येईल त्यांच्या वडिलांना आम्ही एकत्र काम करत होतो पण स्वप्नीनी सुद्धा उपनगराध्यक्ष असताना पण नंतर त्यांच्या ते लक्षात आलं की काम करणारा कोण आहे आणि नुसतं बडबडणारा कोण आहे त्यामुळे त्यांना आपोआपच असं वाटलं की आपल्याला जर कामं करायची असतील सामाजिक आणि त्या मागे जर जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला नक्की अशाच माणसाच्या जवळ जावं लागेल ते आज आपले लाडके आमदार आशुतो दादांच्या पाठीमागं ते खंबीरपणे वगैरे राहण्यासाठी इथे आले त्या दोघांना आणि आपल्या सगळ्यांना मी पुन्हा सांगू इच्छितो की या पाच वर्षाचा जो काही भरारी मारलेली आमदारांनी आपल्या तालुक्याच्या कामाची ते रस्त्याचे असो काही काही ठिकाणचे मग ते तुमचं न्यायालयाची बिल्डिंग असो तुमच्या आरोग्य खात्याची बिल्डिंग असो पोलीस स्टेशनचे जे काही कामं होती ते निवासांची कामं असो न सांगता ही प्रत्येक वेळेस म्हणजे दरवेळेस मंगळवारी रात्री गेलेले मुंबईला गेलेले आमदार गुरुवारी आम्हाला बातमी यायची की कॅ बुधवारच्या कॅबिनेटमध्ये वीस लाख कोटी तरी रुपये हो ते घेऊन आलेले होते आणि आतापर्यंत येत आलेले आजही त्यांनी राजकीय सामाजिक आणि जनतेशी बांधील की बांधून जे काही काम ते करतायत त्यांचं कोणाशी वाईट नाही द्वेष नाही त्यांच्याबद्दल कोणाबद्दलही बोलत नाही तुम्हाला कदाचित इथं माझे पत्रकार मित्र बसलेले आहेत सगळे तुम्हाला जाणवत असेल दादांनी कधीही कोणाची हेटाळणी केली नाही कोणाला ना कुठल्याही कटू कटो भाषेमध्ये उत्तरं दिली नाही त्यांच्याबद्दल बोललं गेलं त्याच्याबद्दलही ते कधी बोलले नाही आणि ज्या तऱ्हेने त्यांनी त्या कामाची एक मॅच्युअर्ड माणूस जो म्हणतो आपण हे परिपक्व असा आमदार या वयामध्ये त्यांनी परिपक्वता दाखवली खरं सांगतो आत्तापर्यंतच्या कामामध्ये सगळ्यात जास्त काम कोणी केले असेल तर आमदारांनी केले <laughs> के आणि दादा आज तुम्हाला सांगतो आम्ही काही म्हटलं लोक काही म्हटले तर आम्हाला कोणालाही न विचारता लोक तुमच्या मागे उभे राहणार आहेत ते तितकंच खरं आहे कारण लोकांना जे पाहिजे ते काम तुम्ही आत्तापर्यंत करून दाखवलं ते पा कोपरगावच्या पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस आमदार नव्हते त्यावेळेस त्यांनी तो हातात घेतला आणि आमदार झाले झाले त्याचं ते पाचव्या तलावाचं काम सुरू केलं आणि ते आता पाच सहा महिन्यामध्ये ते पुढे येणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की आपल्या कोपरगावला दूरदृष्टी दुर असणारं आणि त्यांच्या डोक दादांच्या पुन्हा पुन्हा बोलण्यात येतं की मला कोपरगाव सर्व सुखसोयीने आणि नागरिकाच्या समाधानाने जगणारं असं गाव तयार करायचं आणि त्यासाठी ते प्रयत्न करत असतात आता दादा खरोखर सांगतो स्वप्नीलाही चांगले वक्तृत्व आहे बाळासाहेब आमचे बोलतात कमी पण काम खूप करतात त्या भागामध्ये त्यांचं जे काम आहे ते अतिशय आता कृष्णाचे तर ते, ते, ते बंधूच लागतात कृष्णा आडवांचे पण त्यांच्यापेक्षा मी जवळच आहे बाळासाहेब असे ही सगळी मंडळी खरोखर मला इतका आनंद झाला आहे की कुठंतरी दुरावलेली माणसं फॉरेनला राहत असतील काहीतरी ती आलीत आता आणि आपल्या मा मायभूमीत आली आणि एवढंच नाही आपल्या घरात आली आता घर पण जाणवायला लागला आम्हाला दादा त्या आल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि तुमचे अभिनंदन करतो माझे दोन शब्द सांगतो आपण आज दोघांचाही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना त्यांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने करतो ते जे काही म्हटले बोलले का आम्ही जिथे होतो प्रामाणिक काम केलं आणि आता आपल्याकडे आल्यानंतरही प्रामाणिक काम करण्याचा त्यांचा प्रयत्न आणि खरी गोष्ट आहे आपण नगरपालिकेमध्ये पाहिलं दोन हजार सतराला आपल्या नगरपालिकेमध्ये अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले विजयरावजी वाडणे आपले तिथं त्या ठिकाणी उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचा पण उमेदवार त्या ठिकाणी होते पण निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उपनगराध्यक्ष झाला परंतु जे काम एक विरोधक म्हणून किंवा नगराध्यक्षांना विरोध म्हणून त्यांना आता तो राजकारणाचा भाग आहे पण ज्या पद्धतीने पार्टीने त्यांना आदेश दिले त्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचं काम स्वप्नीलजी निखाडे यांनी केलं आता ते चूक बरोबर त्याच्यावर बर आपण काही भाष्य करणं बरोबर नाही परंतु जे पार्टीने सांगितलं ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं त्यांनी जे केलेलं काम आहे त्याच्यामुळे वाटलं का एक सहकारी आपल्याला निश्चितपणाने आपल्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी असलं पाहिजे प्रभाग नंबर दहामध्ये मनोजी कडू हे त्यावेळेस उमेदवार होते जावेदभाई शेख उमेदवार होते शेखरभाई शेखर मस्के हे देखील त्या ठिकाणी इच्छुक इच्छुक होते आपले शेखर नरोडे त्या ठिकाणी उमेदवार होते परंतु सगळे योगेश नरोडे ते पण त्या ठिकाणी उमेदवार होते तर एवढ्या सगळ्या लोकांची त्या ठिकाणी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला परंतु या सर्वांमध्ये कुठेही त्या ठिकाणी एक सहकारी आपल्याबरोबर येतं आहे तर मनामध्ये कुठेही त्याच्यामध्ये काही त्याच्यात शं शंकाने किंवा काही कटुताने कारण की, की पुढे जाऊन आता निवडणूक येणार आहे त्या हिशोबाने आपल्याला जेवढे एक चांगले सहकारी त्या ठिकाणी येतील त्यांच्याबरोबर काम करण्याची सगळ्यांची मानसिकता आहे आणि दुसरे नगरसेवक बाळासाहेबजी आढाव ज्यावेळेस ते आता निवडणूक दोन हजार सतरामध्ये जिंकले की त्यांची तिसरी निवडणूक होती मागची निवडणूक ज्यावेळेस झाली रेग्युलर निवडणूक त्यावेळेसही उमेदवार होते मध्यंतरीच्या काळामध्ये उरबदादांचं निधन झालं त्यावेळेस पोटनिवडणूक झाली दिनार। आणि दिनारदादा आणि बाळासाहेबजी आढाव यांची निवडणूक झाली आता ती माझी पहिली पोटनिवड पोटनिवडणूक होती हे नवीन होते मी नवीन होतो त्यांनी फार घाम काढला होता <laughs> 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 थोड्या मताने का दादांच्या जे काही कार्य होतं त्याच्यावर लोकांनी आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून दिनारदांना त्या ठिकाणी निवडून दिलं परंतु बाळासाहेबजी आढाव यांची ही निवडणूक असेल ही तिसरी निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवली राजू राजूभाऊ आभाळे हे उमेदवार होते त्यांची पहिली निवडणूक होती नवीन प्रभाग होता परंतु त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने आता पुढं काम करण्याच्या हिशोबाने एक सहकारी त्या ठिकाणी येतो आहे म्हणून मोठे मन दाखवून यांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी स्वागत केलेलं मी आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा दोघांचंही स्वागत करतो जोपर्यंत ते विरोधी पक्षामध्ये होते तोपर्यंत समाजाचं जिथं काम असेल तिथं त्यांनी योग्य भूमिका घेतली आणि त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं पार्टीचं तर काम शंभर टक्के केलं एक विरोधक कसा असा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि पुढे जाऊन आता आपल्यामध्ये त्या ठिकाणी काम करणारे निश्चितपणाने आपल्या पार्टीला आपल्या पक्षाला त्या ठिकाणी बूथ लेवलला असेल वॉर्ड लेवलला असेल शहरामध्ये असेल चांगला आपल्या त्यांच्या माध्यमातून फायदा होणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो भावी काळामध्ये त्यांना त्यांच्या कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं स्वागत करतो आमचे कोपरगाव <स्था> <स्था> नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निघाले बाळासाहेबजी व पवार सुरे भरतजी पवार आज यांनी मान्य आमदार अशुतदा काळे यांच्या कामावर कळ धुवून मान्य आमदार अशुतदादांची ताकद वाढवून या ठिकाणी जे प्रवेश केलेला आहे काम केलेलं आहे त्याबद्दल मी यांचे सर्वांचे आभार मानतो व आजची मिटिंग अशी संब्रीली म्हणून जाहीर करतो